पिंपळगाव बसवंतला अपघातात महिलेचा मृत्यू. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत इथं अपघातात एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पिंपळगाव बसवंत येथील वणी चौफुलीच्या पुढे शिवसाई पेट्रोल पंपाच्या जवळ हा अपघात झालाय. ट्रकचा कट लागल्यानं महिलेच्या ट्रकच्या मागील चाकाखाली चिरडून मृत्यू झालाय. अश्विनी राजेश पुंड, वयवर्ष 35, राहणार संतोषी माता नगर, पिंपळगाव बसवंत असा अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. अश्विनी आणि त्यांचे पती एका कार्यक्रमासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रकचा किन्नर साईटनं कट लागल्यानं अश्विनी या ट्रकखाली पडल्या, तर त्यांचे पती थोडक्यात बचावले. राजेश पुंड यांच्यावर पिंपळगावच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अश्विनी पुंड यांचा चिंचखेड चौफुलीवर पुष्पा भांडार नावानं फुलाचा व्यवसाय होता. या प्रकरणी पिंपळगाव पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतला असून त्याच्यावर अपघाताचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. अधिक तपास पिंपळगाव बसवंत पोलीस करत आहेत.